मी आज आलो आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्याचं जिथनं सुरुवात झाली होती त्या तोरणा आणि राजगडच्या पायथ्याशी मार्गासनी या गावात Shri Velankar यांच्या शेतात. तर मी आज अशा प्रकारचा व्हिडिओ आधी एक केला आहे, परंतु तो केला होता मराठवाड्यासारख्या शुष्क भागात. परंतु मी आज जिथे आलो आहे तिथे तुम्ही बघाल की तुम्हाला कदाचित व्हिडिओमध्ये आवाजही येत असेल, पाण्याचा धबधबा पडतो आहे. चारी बाजूनी याला पाण्याचे प्रवाह आहेत आणि अशा याच्यातही वातावरण इथे किती शुष्क झालं आहे, जे ग्लोबल वॉर्मिंगचा परिणाम मी जे म्हणतोय सतत की तो परिणाम कसा झाला आहे. तर हे आमचे बापूसाहेब आहेत, इथे राहतात, या शेताचं काम तेच बघतात. तर यांना मी आत्ता विचारलं, हे बघाल तुम्ही इथे ह्या भेगा पडलेल्या दिसतात या जमिनीला. तर ह्या जमिनीच्या भेगा याच्या आधी पडत होत्या का अशा भेगा?
लय उशिरा मे मध्ये पडायला जायचं.
मेमध्ये पडायच्या. आत्ता मी त्यांना विचारलं होतं, ह्या आत्ता कधी पडल्या आहेत?
डिसेंबर.
डिसेंबरपासून ह्या भेगा पडणं सुरू झाल्या आहेत. मग एवढं पाणी याच्या आजूबाजूला वाहत असतानासुद्धा तुम्ही इकडचे हे नाले वगैरे दाखवता येतील तुम्हाला फिरवून कॅमेरा, तर हे नाले सगळे किंवा आवाज येईल, केवढी वृक्षराई आहे इथे, त्या वृक्षराईच्या याच्यावरनंही अंदाज येईल की असं असूनसुद्धा ग्लोबल वॉर्मिंगचा परिणाम इथे दिसेल तुम्हाला की हवेतला शुष्कपणा किती जास्त वाढत आहे. तर हे जो गंभीर मुद्दा आहे शेतकऱ्यांच्या दृष्टीने की हवेतला ओलावा जर आपण नाही वाढवला हवेतला तर आपल्या पिकांवर सुद्धा परिणाम होईल. मी त्या व्हिडिओत ते सांगितलं होतं की पूर्वी का इथं भेगा पडत नव्हत्या, तर हे जे ओढे नाले वाहत आहेत आणि झाडं आहेत आणि त्यावेळेस टेम्परेचर एवढं नसल्यामुळे हवेत खूप ओलावा असायचा आणि तो ओलावा ह्या जमिनी शोषून घ्यायच्या आणि त्यामुळे याला क्रॅक पडायचे नाही, भेगा पडत नव्हत्या. परंतु तो आता ओलावा संपला आहे आणि तो ओलावा गेल्यामुळे मग हवा काय कराय, पूर्वी हवेतला ओलावा जमीन शोषून घ्यायची, आता हवा या जमिनीतलं पाणी शोषून घ्यायला लागली आणि त्यामुळे हे खालचं जमीन ओली आणि वरची वाळली, त्यामुळे ह्या भेगा चाललेल्या आहेत. तर हे गांभीर्य आपण लक्षात घ्यावं याच्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी मी करतोय. धन्यवाद. मी मनोहर खके.